गंगापूर तालुक्यातील लासूर स्टेशन येथे लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त जिल्हा परिषद शाळेच्या विद्यार्थ्यांना वही पेनचे वाटप वंचित बहुजन आघाडीच्या वतीने करण्यात आले. दरम्यान यावेळी सर्वप्रथम लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या प्रतिमेचे पूजन करून मान्यवरांच्या हस्ते पुष्पार्पण करत अभिवादन करण्यात आले. त्यानंतर सेवानिवृत्त शिक्षक ज्ञानेश्वर वाकळे यांनी कार्यक्रमाचे प्रास्ताविक करून विद्यार्थ्यांना माहिती दिली व दोनशे विद्यार्थ्यांना वही पेनचे वाटप करण्यात आले. तसेच शहरात काढण्यात आलेल्या लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या मिरवणुकीच्या समाप्तीनंतर वंचितचे जिल्हा उपाध्यक्ष अनिल चंडालिया यांच्या वतीने जेवणाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. मिरवणुकीनंतर दाळबट्टीवर यथेच्छ ताव मारला. यावेळी वंचित बहुजन आघाडीचे जिल्हा सचिव संदीप गायकवाड, जिल्हा संघटक भरतशेठ पाटणी, शहराध्यक्ष अभय राजपूत, तालुकाध्यक्ष पवन साळवे, युवा शहराध्यक्ष गोविंद शेलार, तालुका सदस्य बंटी मुसळे, अक्रम शेख, सेवानिवृत्त शिक्षक ज्ञानेश्वर वाकळे, मुख्याध्यापक देसाई सर, शिक्षिका रामेश्वरी घोडके, शेख मॅडम आदींची उपस्थिती होती.
सदस्य अध्यक्ष यांच्या वतीने आपण या मान्यवरांच्या वतीने या मुलांना आज या ठिकाणी वही आणि पेन दिल्या जाईल. या वही आणि पेनाचा उपयोग लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांनी जसं सकाळी आपण भाषणामध्ये सांगितलं, सत्तावीस भाष सत्तावीस भाषेचं लेख लेखन त्यांनी केलेलं आहे. त्याच पद्धतीने आपले जे पाच सहा विषय आहे याचं लेखन तुम्ही या वहीवर जर वर्षभर केलं तर त्याच्यात आमच्या पक्षाच्या या पक्षाला खूप मोठा असा आनंद लागेल आणि सर्व विद्यार्थी करतील अशी मला खात्री आहे. गुरुजी सुद्धा आमचे छान आहे, ते सुद्धा करून घेतील अशी अपेक्षा आम्ही या ठिकाणी व्यक्त करतो. आणि पुढील बक्षिसाचं वितरण आमचे पक्षाचे सर्व मान्यवर यांनी करावं, मी त्यांना अशी विनंती करतो.